महात्मा गांधी आणि त्यांनी लिहिलेली पुस्तके व पत्रव्यवहार. निबंध क्रमांक चार. महात्मा गांधी हे केवळ भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे नेतेच नव्हते, तर ते एक महान लेखक, विचारवंत आणि तत्त्वज्ञही होते. गांधीजींनी आपल्या विचारांचा प्रसार करण्यासाठी लेखनाचे माध्यम अत्यंत प्रभावीपणे वापरले. त्यांच्या लेखनात सत्य, अहिंसा, धार्मिक सहिष्णुता आणि सामाजिक न्याय या तत्त्वांचा समावेश असतो. त्यांनी आपल्या जीवनातील अनुभव, संघर्ष आणि विचार यांचे वर्णन अनेक पुस्तकात आणि पत्रात केले आहे. गांधीजींचे सर्वात प्रसिद्ध पुस्तक म्हणजे माझे सत्याचे प्रयोग, The Story of My Experiments with Truth, हे त्यांचे आत्मचरित्र आहे. या पुस्तकात त्यांनी आपल्या बालपणापासून स्वातंत्र्य लढ्यापर्यंतच्या प्रवासाचे तपशीलवार वर्णन केले आहे. त्यात त्यांनी आपल्या वैयक्तिक आणि सार्वजनिक जीवनातील प्रयोग, चुका आणि शिकवण सांगितली आहे. या आत्मचरित्रामुळे गांधीजींच्या तत्त्वज्ञानाची आणि विचारांची खरी ओळख मिळते. याशिवाय त्यांनी हिंद स्वराज्य हे पुस्तक एकोणावीसशे नऊमध्ये लिहिले, ज्यात त्यांनी ब्रिटिश सत्तेचे आणि पाश्चात्य सभ्यतेचे कठोर विरोध केला आहे. या पुस्तकात त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा मार्ग आणि स्वराज्याचे महत्त्व सांगितले आहे. गांधीजींनी मानवी जीवनातील नैतिकता, साधेपणा आणि श्रमाच्या महत्त्वावर देखील जोर दिला. गांधीजींचा पत्रव्यवहारही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा पैलू होता. त्यांनी जगभरातील अनेक नेत्यांशी पत्राद्वारे संवाद साधला. त्यांचे पत्रव्यवहार नेहमीच स्पष्ट, प्रामाणिक आणि विचारशील असायचे. ते पत्रातून आपल्या विचारांचे आदानप्रदान करायचे आणि लोकांना प्रेरणा द्यायचे. त्यांनी टॉलस्टॉय, जवाहरलाल नेहरू आणि विन्स्टन चर्चिल यांच्यासारख्या अनेक प्रमुख नेत्यांशी पत्रव्यवहार केला. गांधीजींचे लेखन हे केवळ राजकीय विचारांपुरतेच मर्यादित नव्हते. त्यात मानवी मूल्य, अहिंसा, आत्मसंयम आणि नैतिकतेची शिकवण होती. त्यांच्या लेखनाने आणि पत्रांनी समाजातील सर्वच स्तरांवर सकारात्मक प्रभाव टाकला.
आजही त्यांच्या लिखाणातून जगाला प्रेरणा मिळते आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला जातो. आज आपण गांधीजींचे लेखन या विषयावरील निबंध पाहिला, वाचला आणि समजावून घेतला. अशाच प्रकारचे निबंध मिळविण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या आणि आपल्या आवडत्या आदर्श नेतृत्वांचे यासारखेच आणखी निबंध मिळविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.